नमस्कार मंडळी, marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी मी एक कटआउट शेअर केला होता न्यूजपेपरचा. त्यामध्ये अशी माहिती दिली होती की बँक ऑफ बडोदामध्ये मराठी मुलांसाठी भरती आहे. तर 485 जागांसाठी ही भरती आहे. वेगवेगळ्या भाषेतील मुलांसाठी भरती आहे, पण मराठी मुलांसाठी की ज्या काही जागा आहेत त्या मी तिथं दाखवल्या होत्या. त्यात अनेकांनी मला प्रश्न विचारले की शिक्षणाची अट काय किंवा अर्ज कुठे करायचा, याची पूर्ण Advertisement कुठे मिळेल वगैरे असे अनेक मेसेज आले. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर यामध्ये तुम्हाला थोडी माहिती देतो की कुठे तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि ही भरती नेमकी कशा संदर्भात आहे. तर पेपरचं जे काही न्यूजपेपरचं कटआउट आहे ते तुम्हाला इथे दिसतंय. ठीक आहे, मी इथे स्क्रीनवरती ते कटआउट टाकलेलं आहे. तसंच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या कम्युनिटीमध्ये गेला किंवा पोस्टमध्ये गेला तर तिथे तुम्हाला ते इमेज दिसणार आहे त्याची. तसंच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी ते कटआउट शेअर केलेलं आहे. आणि ज्यांना कोणाला अप्लाय करायचं असेल किंवा जे मुलं यासाठी पात्र असेल तर त्यांनी नक्की जी काही लिंक मी इथे प्रोव्हाइड करतोय तुम्हाला स्क्रीनवरती पण ती लिंक दिसेल आणि व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्येही त्या लिंक मी दिलेल्या आहेत. ॲडव्हर्टाइजमेंटची सुद्धा लिंक आहेत. तसंच ही जी काही Advertisement आहे ते PDF file मी आपल्या Telegram Channel आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करणार आहे, ते तिथेही तुम्हाला मिळून जाईल. तर आता जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर जी काही लिंक मी दिलेली आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला पहिले तर ती Advertisement डाउनलोड करायची. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवरती जर भेटली नाही किंवा तुम्ही जॉईन नसाल तर जॉईन करा, पण नसाल तर तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची तेही मी सांगतो. तर यासाठी जाऊया आपल्या ब्राउझरवरती. तर आपल्या ब्राउझरमध्ये जी काही लिंक मी दिलेली आहे ती तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला बँक ऑफ बडोदाची एक म्हणजे ती ऑफिशियल वेबसाईट आहे ती इथे ओपन होईल आणि इथे एक Advertisement संबंधात दिलेली आहे, जाहिरात दिलेली आहे आणि त्या संदर्भात इतर माहिती इथे दिलेली आहे. Advertisement PDF इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं PDF file open होईल. ही संपूर्ण माहिती आहे, यात बघा इथे दिलेली आहे. सर्वात जास्त गुजराती लोकांसाठी भरती आहेत, 1160 जागा आहेत गुजराती यांच्यासाठी, गुजराती भाषेसाठी. आणि मराठीसाठी इथे 6 नंबरला बघा, 6 नंबरला maharashtra 485 वॅकन्सी मराठीसाठी. बाकी सर्व डिटेल इथे दिलेले आहेत. पेमेंट किती मिळणार आहे तेही इथे सांगितलेलं आहे. 48,480पासून सुरुवात आहे तर 85,920 रुपयापर्यंतचं हे पेमेंट वगैरे यात मिळणार आहे. तर चांगलं पेमेंट आहे. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे, तोही एकदा तुम्ही बघून घ्या सर्व माहिती. तर पात्रतेमध्ये कोणत्याही शाखेची पदवी इथे चालणार आहेत, इथे दिलेलं आहे त्यांनी. बाकी पर्सेंटेज वगैरे त्या संदर्भातही माहिती आहेत. ऑनलाईन टेस्ट संदर्भातही माहिती दिलेली आहे. तर यासाठी English language, banking knowledge, general किंवा इकॉनॉमिक अवेअरनेस, Reasoning ability and quantitative aptitude. तर अशा प्रकारे एक्झाम असणार आहे 120 मिनिटांची आणि क्वेश्चन 120 असणार आहे, मॅक्झिमम मार्क 120 आहेत. तर अशी ही संपूर्ण Advertisement तुम्ही वाचून घ्या. तुम्हाला लिंक मी देतो इथे व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे डाउनलोड करा किंवा आमच्या marathijanचा जो काही WhatsApp group आहे आणि Telegram Channel आहे तिथेही ही PDF तुम्हाला मिळेल. आता अप्लाय कसं करायचं आहे, तर इथेच जी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली बँक ऑफ बडोदाची, तिथे अप्लाय नावाचं ऑप्शन आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे एक पेज ओपन होईल आणि इथे how to apply हे पण रेफरन्स डॉक्युमेंट वगैरे या संदर्भात माहिती आहे, इम्पॉर्टंट पॉईंट आहे, हे एकदा वाचून घ्या. सर्व म्हणजे फोटोग्राफ, सिग्नेचर या संदर्भात गाईडलाईन आहेत. तर सर्व माहिती वाचल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता इथं अंतिम जी काही दिनांक आहे, closure of registration of application, ही 24/7/2025 आहे. तर हे लक्षात ठेवा, अंतिम तारीख 24/7/2025 आहे. तर त्या अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. इथे रजिस्ट्रेशन करा आणि अप्लाय करा. डॉक्युमेंट वगैरे सर्व व्यवस्थित द्यायची. त्या संदर्भात इथेही खाली माहिती मिळेल तुम्हाला आणि जी काही आपली PDF आहे त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. आता काही नाही, असा प्रश्न विचारला होता की यासाठी एज काय आहे, तर एज संदर्भात माहिती दिलेली आहे. आणि ही भरती जी आहे ती लोकल बँक ऑफिसरसाठी आहे, LBO त्याला म्हणतात. तर 2500 जागांसाठी ही भरती आहे टोटल आणि एजचं दिलेलं आहे तर मिनिमम 21 वर्ष आणि मॅक्झिमम 30 वर्षासाठी ही भरती आहे. आणि जे जे पात्र असतील ते नक्की अप्लाय करा. Bye bye, take care.